आर एस मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. मागच्या तीन वर्षांपासून सोलापुरात हा दीपोत्सव मोठ्या उत्साहानं साजरी होतोय. माता रमाई यांच्या त्यागाला आणि कार्याला अभिवादन करण्यासाठी एक दिवा त्यागाचा या उपक्रमाअंतर्गत दीपोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. यामध्ये सोलापूर शहरातील सर्व भीम अनुयायांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या दीपोत्सवामुळे उजळून गेल्याचं चित्र दिसून आलं.
अ, बॉस, आज दीपोत्सव जो आहे तो माता रमाई जयंतीनिमित्त गेल्या अनेक वर्षापासून साजरा होतोय. काय यामागचा उद्देश आहे, कशा प्रकारे हा दीपोत्सव असतो?
सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आज जो आपण हा दीपोत्सव साजरा करतो, गेल्या अनेक वर्षापासून साजरा करतो आर एस मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने. या आर एस संस्थेच्या माध्यमातून एक दिवा त्यागाचा या उपक्रमाअंतर्गत हा दीपोत्सव दरवर्षी आम्ही साजरा करत असतो. माता रमाईंनी जो त्याग केलेला आहे तो या पृथ्वीतलावरील आमच्या बघण्यात तर कोणत्या देखील महिलेने इतका त्याग केला नसेल एखाद्या महापुरुषांसाठी. बाबासाहेब जे आज घडलेले आहेत ते सर्वस्व माता रमाईंच्या त्यागामुळे घडलेले आहे, आमचं आमचं मत आहे. आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे, बाबासाहेब ज्यावेळेस परदेशामध्ये शिक्षण घेत होते त्यावेळेस बाबासाहेबांचे स्वतःचे मुलं एक्सपायर झाले तरी देखील माता रमाईने त्यांच्या अभ्यासात खंड पडू नये म्हणून बाबासाहेबांना ते कळवलं नाही. आणि बाबासाहेबांना इतकं दुःख झालं की रमाई मला तुम्ही कळवलं नसतं. त्यावेळेस रमाईने सांगितले, बाबासाहेब आज आपला एक मुलगा गेला पण तुम्ही अशा हजारो करोडो मुलांसाठी तुम्ही शिक्षण घेताय, तुम्ही एवढा अभ्यास करताय, त्याच्यामुळे आपला एक मुलगा तर हर बेहतर, पण तुम्ही आपली चळवळीसाठी बाबासाहेबाच्या विचाराला स्वाधीन राहून माता रमाईनं जो त्याग केलेला आहे त्यांचा भरपाई म्हणून एक उतरण म्हणून आम्ही आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे माता रमाई जयंतीनिमित्त आम्ही दीपोत्सव साजरा करत असतो.
साधारणतः किती वर्षापासून हा दीपोत्सव साजरा करतो?
हा गेल्या ति यंदाचं हे तिसरं वर्ष आहे दीपोत्सवाचं. आणि आपण बघू शकता या ठिकाणी सर्व आमच्या सोलापूर शहरातील समाज बांधव असतील, सोलापूर शहरातील प्रतिष्ठित नागरिक, सर्वसामान्य नागरिक, माता भगिनी हे या ठिकाणी या दीपोत्सवामध्ये स्व इच्छेनं भाग घेत असतात.
छत्रपती संभाजीनगरमधील जशोदाबेन मोदी यांनी छत्रपती संभाजीनगर शहरातील खडकेश्वर परिसरामध्ये असलेल्या खडकेश्वर मंदिरात जाऊन महादेवाची विधिवत पूजा केली. यावेळी त्यांनी खडकेश्वर महादेव मंदिरात अभिषेक देखील केला. राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या संकल्पनेतून आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी शासकीय आश्रमशाळेत एक दिवस मुक्कामी राहणार असून त्यानुसार आदिवासी विकास मंत्री हे यवतमाळच्या मारेगाव तालुक्यातील बोटोनी येथील शासकीय आश्रमशाळेत मुक्कामी होते. राज्यातील एकशे चाळीस आश्रमशाळेचा ऑनलाईन आढावाही त्यांनी घेतला. दरम्यान विद्यार्थ्यांसह शिक्षकांसोबत त्यांनी संवाद साधला आणि विद्यार्थी शिक्षकांसोबत पंक्तीला बसून त्यांनी जेवणही केलं.
अतिदुर्गम भागामध्ये जाऊन आज मुक्काम करत आहे, केलेला आहे. त्यांच्यासोबत भोजन घेतलं. हे सर्व परिस्थिती पाहिली असता मी उद्याला किंवा येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून जेवणामध्ये दोन चार सुधारणा करावं असा माझ्या मनामध्ये विचार आलेला आहे. सीझननुसार पालेभाज्याची गरज वाटत आहे, त्यामुळे भविष्यामध्ये मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून आदिवासी विभागाच्या माध्यमातून सर्व आश्रमशाळेमध्ये, शासकीय आश्रमशाळेमध्ये आम्ही सुधारणा करण्याचा विषय केलेला आहे. सोबतच विद्यार्थ्यांशी संवाद साधला असता आमचे विद्यार्थी खूप हुशार आहे, परंतु इंग्रजी माध्यमाच्या बाबतीत, इंग्रजी बोलण्याच्या बाबत एक माझ्या लक्षात आलेलं, त्याच्यावर आम्ही विशेष लक्ष केंद्रित करणार आहे. कॉम्प्युटरबाबतसुद्धा कॉम्प्युटर आणि इंग्रजी आणि गणित या तीन तीन विषयावर लक्ष केंद्रित करून भविष्यामध्ये शासकीय आदिवासी आश्रमशाळेत सुधारणा करण्याचा मी या राज्याचा आदिवासी विकास मंत्री म्हणून माझा विचार झालेला आहे. शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये विद्यार्थीची संख्या कमी होण्याचं कारण आदिवासी समाजाच्या किंवा विद्यार्थ्यांच्या पालकामध्ये समज गैरसमज जो होता तो त्यांचा गैरसमज दूर करण्याच्या उद्देशानं आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामधल्या चारशे सत्त्याण्णव आश्रमशाळेमध्ये मुक्काम करून पालकांचा विश्वास संपादन करणे, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे हाच उद्देशाने उद्दिष्ट आहे.
सततच्या बदलत्या वातावरणाचा परिणाम शेतमालावर होत असतो. याचाच परिणाम टोमॅटोच्या दरावर देखील झालाय. सध्या एपीएमसी बाजारात टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणावरती होतीये, परंतु टोमॅटो विकत घेण्यासाठी ग्राहकांनी मात्र पाठ फिरवली आहे. त्यामुळे टोमॅटोचे दर आठ ते दहा रुपये किलोवर आले आहेत. दर कमी झाल्यानं व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तसेच मोठ्या प्रमाणावरती टोमॅटो बाजारात येत असून ग्राहक नसल्यामुळं व्यापारी, शेतकरी, दलाल यापैकी कोणालाही फायदा होत नसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर पुढील काही दिवसात टोमॅटोचे दर कमी होण्याची शक्यता व्यापाऱ्यांनीच वर्तवली आहे.
टमाटर का भाव क्या चल रहा है?
टमाटर का भाव गिर गया अभी आठ रुपया दस रुपये होता है.
तो क्यों गिर गया भाव?
जब खेती में माल रहेगा तो गिरेगा ही. मंदी बाजार है, गिराक नहीं है. मंडी गिराक गिराक नहीं है, बाहर धंधा नहीं लग रहा है, रोड पे धंधा नहीं लगने देते, इसके लिए बाजार गिर गया है. पहले वही जैसा मंडी देखो, जैसा रेट रहता है वैसा चलता है. जो हिसाब से माल आता है वही हिसाब से मंडी चलती है.
तो अभी माल नहीं गिराक नहीं।
गिराक नहीं, गिराक देखो ना मंडी में गिराक कहाँ है अभी भैया. दस रुपया, बारह रुपया, चौदह रुपया, जैसा माल है वैसा दाम है मंडी में. कम ज्यादा होएगा तो बाजार बढ़ेगा. अभी ना इसमें खेती वाले कुछ कमा रहे, ना दलाल कमा रहे, ना जो बेचने वाले.
आपका नाम? नाम आपका?
मेरा नाम राम है.
माघी एकादशीच्या अनुपम्य सोहळ्यासाठी पंढरपुरात चार लाख भाविकांची मांदियाळी जमली आहे. पहाटेच्या विठ्ठलाच्या नित्य महापूजेनं एकादशीच्या सोहळ्याला सुरुवात झाली. संपूर्ण मंदिर परिसरात प्रदक्षिणा मार्गानं चंद्रभागेचे वाळवंट हे भक्तांच्या गर्दीने फुलले. आज विठ्ठलाच्या दर्शनासाठी तब्बल बारा तास लागत आहेत. हरिनामाच्या जयघोषात माघीचा सोहळा संपन्न होतोय.